मित्रांनो, मी राणी. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा यात्रेसाठी मी गावी गेले होते. माझी ओळख माझा जुना मित्र आनंद ह्याच्याशी झाली. आम्ही आता रोज फोनवरतीच असायचो. मात्र त्याच्याशिवाय मला जमायचं नाही. माझं आणि नवऱ्याचं चांगलंच आता भांडण होऊ लागलं होतं. पण एक दिवशी झालं असं, मला त्याच्यासोबतच राहायचं म्हणून मी हट्ट करू लागले. घरच्यांशी भांडून मी घर सोडलं. पण ज्या दिवशी पहिल्याच दिवशी मी त्याच्या घरी गेले तेव्हा मला वेगळंच झालं, माझ्यासोबत वेगळंच घडलं आणि नंतर माझं आयुष्यच कसं बदललं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव राणी आहे. मी दिसायला पण तेवढीच देखणी होते. त्या दिवशी घरून फोनवरती फोन येत होते. माझं काही नक्की नव्हतं म्हणून शेवटी मी फोन उचलला तर माझी बारकी बहीण नेहा ती बोलत होती. अगं काय झालं ताई, तू म्हटलेली यावेळेस तर गावाच्या जत्रेला चांगले 2-3 दिवस आधीच येणार आहे म्हणून. अगं नाही, तुझ्या दाजींना सुट्टी नाही आणि त्यांना मी कितीदा बोलले चला तर ते माझं काहीच ऐकत नाहीत आणि त्यांना कामाचं पण थोडासा लोड आहे आणि 2च महिने झालं ना गं, आम्ही गावी आलतो, चांगले 8-10 दिवस राहिलो होतो ना. त्यावेळेस मात्र ती म्हटली हो राहिला होता, पण मला आता काही नका सांगू, एकतर खूप दिवस झालं गावाच्या जत्रेला तू काही येतच नाही, लग्नाला चांगलेच तुझ्या 7-8 वर्ष झाली, पण आधी पहिल्याच वर्षी आलेली. आता तुला माहीत आहे माझं तर लग्न जमले, 2-4 वर्षात माझं, अर्थात 2-4 महिन्यात माझं लग्न पण होईल आणि नंतर मी पण जाईल, पुन्हा आपली भेट होती की नाही माहीत नाही, म्हणून मी तुला विनंती करते, मला काही सांगू नको, मी दाजीशी बोलू का, असं नेहा म्हणाली. मी म्हटलं अगो नको, त्यांना नको फोन करू, ते माझ्यावरच ओरडतील, तुझ्यावरती नाहीत ओरडणार, मी जर सांगितलं त्यांना तर लावतील तुला ते. अगं हो ते आहेच खरं आहे, ते लावतील, पण त्यांचं मग जेवणाचं. अगं काय झालं, तुझी सासूबाई आहे ना तिथे, मग सासू असल्यावर तू कशाला काळजी करते. ए हं. तोपर्यंत माझा मुलगा शाळेतून घरी आला. अगदी 3-4 वर्षाचा तो. त्याची शाळा सुटल्यामुळे स्कूल बस दारात उभं राहिली होती. मी बोलत बोलत त्याला घरात घेऊन आले. त्यावेळेस मग मी म्हटलं की हे बघ नेहा, तू काय पण कर, पण मी आज शेवटी त्यांना घरात आल्यानंतर कामावरून विचारते.
काय म्हणतेत बघते आणि तुला संध्याकाळी फोन करते. त्यावेळेस नेहा म्हटली, हो वाटलंच तर बाबांना सांगायला लावू का? मी म्हटलं, नको नको, अगं सगळ्यांना कशाला सांगायला लावतेस. त्यावेळेस असं म्हणून तिने फोन ठेवला. मी मात्र मुलगा म्हणजे अथर्व शाळेतून आल्यानंतर त्याची स्कूल बॅग घेतली, त्याचा गणवेश काढला आणि दुसरे कपडे दिले. हातपाय तोंड धुवून ये, मी तुला जेवायला काहीतरी बनवते गरम, असे मी म्हटलं. त्यावेळेस तो म्हटला की हो मम्मी, लगेच जातो आणि लगेच पटकन येतो. त्याच्या गालावर एक मी पप्पी घेतली आणि तो लगेच गेला. तो आवरणार होता तोपर्यंत मी किचनमध्ये गेले आणि त्याच्यासाठी मी जेवण बनवू लागले. मात्र मी ह्याच विचारात पडले होते की जर त्यावेळेस मी पण खूप दिवस झालं गावाच्या यात्रेला जातच नाही, मात्र आज ह्यावेळेस जावंच, कारण की नेहाचं 2-4 महिन्यात लग्न झाल्यानंतर पुन्हा आमची काही भेट होणारच नाही. मी तेच विचार करत होते. ह्यांना यायला मात्र 5:30-6 वाजले होते. मुद्दाम हे येणार म्हणून मी चांगलंच गोडधोड करून ठेवलं होतं. आज ह्यांना चांगलंच लाडीगोडी लावायची, त्याच्याशिवाय मला मात्र ते गावी जाऊन देणार नाहीत, हे मात्र मला माहितीच होतं. मग काय, त्या दिवशी ते कामावरून आले. आल्यानंतर त्यांचं फ्रेश होण्यासाठी गेले, तसं मी चहा घेऊन आले त्यांना. TV त्यांनी लावला आणि बातम्या पाहतच बसले होते. सोफ्याच्या एका बाजूला ते बसले असताना मुद्दाम मी तिथे गेले आणि हे धरा चहा. अरे वा, आज न सांगता चहा कसा काय आणला मॅडमनी, असं ते मला लाडात म्हटले. मी म्हटलं की आहे मला काळजी तुमची. त्यावेळेस त्यांनी अथर्वला हाक मारली, अथर्व दिसत नव्हता. मी म्हटलं की आहो आहे, ते शेजारच्या काकूंचा प्रीतमसोबत खेळत बसलाय, असं म्हटल्यावर ते म्हटले की बरं ठीक आहे, त्याने काही खाल्लं का? मी म्हटलं हो, खाल्ल्याशिवाय घर सोडत नाही तो. आणि मॅडम तुम्ही? मी म्हटलं की आता वेळच काय झाली, चहा धरा आधी घ्या, असं म्हणताच त्यांनी माझ्या हातून चहा घेतला आणि चहा पित होते. मी बोलू का नको ह्याच विचारात होते. तेवढ्यातच माझ्या सासूबाई घरामध्ये आल्या आणि त्यांना पण मग मी चहा देण्यासाठी उठले. किचनमधून त्यांना मी चहा दिला आणि सासूबाई TV पाहत बसल्या होत्या. सासूबाईंसोबत आणि त्यांच्यासमोर तर मी हे बोलूच शकणार नव्हते. मग काय, संध्याकाळ होण्याची वाट पाहत होते. तोपर्यंत नेहाचे 1-2 फोन येऊन गेले होते. ती म्हटली की दाजींपाशी दे, मी बोलते त्यांना. मी म्हटलं नको गं, काही पण वेड्यासारखं नको करू. मी दिसायला देखणी सुंदर तर होतेच, मात्र शहराकडून आल्यानंतर माझ्या रंगात खूपच फरक जाणवायचा. आधी मी तशी होते गोरी, पण शहरात अजूनच माझ्या रंगात भर पडली होती. अगदी उजाळ झाली होती, कारण की इथून घराच्या बाहेर जाणं येणं नाही माझं.
स्वतःला अजून मी आहे असंच ठेवलं होतं. तेवढीच मी देखणी दिसत होते. मी स्वयंपाकात गुंतून गेले आणि खूप वेळ स्वयंपाकाला लागले. संध्याकाळी आम्ही सगळ्यांनी बसून जेवण केलं. अथर्व मात्र लवकर झोपी जायचा. जेवलं की झोपायची त्याची सवय होती. तो झोपी गेल्यानंतर मात्र मी आणि हे होते. हे मात्र मोबाईल पाहत रूममध्ये बसले होते. मी तोपर्यंत सगळी लादी पुसली, किचन आवरलं. सासूबाई माझ्या बाहेर अंगणात तोपर्यंत फेरफटका मारायच्या. मी किचनमधील सगळी भांडी घासून जिथल्या तिथे व्यवस्थित लावून ठेवली आणि रूममध्ये येऊन बसले. मात्र कंटाळा पण मला आज तेवढाच आला होता. ते मोबाईलमध्ये पाहत होते आणि मला लगेच म्हटले, काय गं एवढी शांत शांत काय झालं? मी म्हटलं, काही नाही, कुठे काय. नक्कीच तुला माझ्याशी काहीतरी बोलायचं असेल, त्यामुळंच माझ्यासमोर एवढे वेरझाऱ्या मारते. मी म्हटलं, अहो नाही, कुठे काय तवा, आता बोलशील का काहीतरी? त्यांनी बरोबर माझ्या मनातलं ओळखलं. मी म्हटलं की अहो नेहाचा फोन आला होता. आता 8-10 दिवसात गावाकडची यात्रा नाही का, त्याच्यासाठी तिने मला विनंती केली होती. हे बघ, आधीच माझं काम आहे आणि हे मार्च एंड असल्यापासून मला कामाच्या राड्यातून घरी जमत नाही. त्याच्यात अथर्वचं शाळा पण आता संपत आले. मी म्हटलं की हो ना, त्याला पण आता सुट्ट्या लागतील, म्हणूनच म्हणते मी तुम्हाला की जाऊ का मी, अगदी काही दिवसातच येते माघारी. आणि तुम्हाला माहीत आहे काही दिवसानंतर नेहा पण जाईल घर सोडून आणि माझा भाऊ म्हणजे तुमचा मेहुणा कैलास, तो पण आता घरी आला आहे, त्याचं पण कॉलेज कंप्लीट झालं आहे. तेवढंच घरच्यांसोबत जरा वेळ घालवाय भेटेल मला. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण या ना, असं मात्र मी त्यांना म्हणाले. ते म्हटले, मला काय नाही जमणार आणि तू पण नको जाऊ. हे असं म्हणताच मला खूपच राग आला आणि माझं मन खूपच नाराज झालं. नेहाची आज मी फोन उचलला नाही. रागाच्या भरात नंतर मी त्यांना बोलले सुद्धा नाही. तशीच मी झोपी गेले आणि त्यांना बोलायचंच नाही म्हणून मी रुसले होते. ते रात्री माझी विनंती करत होते, मात्र मी जरासुद्धा नाही ऐकलं. त्यांच्याकडे पाठमोरी करून मी झोपले. मात्र सकाळी त्यांना डबा करून दिला. जाताना त्यांना मी विचारलं सुद्धा नाही आणि त्यांनी पण मला बोलले नाहीत. कामावर गेले, मात्र दिवसभर मला खूपच टेन्शन येऊन राहिलं होतं.
नेहा मात्र फोनवरती फोन करत होते. शेवटी मी फोन उचलला आणि म्हटलं की बोल ना, अगं काय झालं, रात्री मी फोन करत होते, तू का फोन उचलला नाही? काही नाही. आता बोलशील का, एवढी नाराज काय आहे असं तिने मला विचारताच मी सांगितलं रात्रीचं. बस जाऊ दे, नको येऊ असं म्हणून तिने पण फोन कट केला. मग काय, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हे कामावरून आले आणि मी न चुकता त्यांना चहा वगैरे दिला. मी घरात शांत शांत आहे पाहून माझ्या सासूबाई पण म्हटल्या, काय गं राणी, तुझं आणि आनंदामध्ये काही झालंय का? मी म्हटलं नाही, कुठे काय. मग काय झालं, आज दिवसभर तो कामावरून आलाय कंटाळून, तू जरासुद्धा त्याच्याशी बोलली नाहीस, नाही तेव्हा रोज आहो आहो करून त्याच्या मागे पुढे फिरकत असते. मी म्हटलं काही सुद्धा नाही, नक्कीच तुमच्यामध्ये काहीतरी झाले असं माझ्या सासूबाई म्हटल्या. पण मी त्यांच्यासमोर काही नाही झाल्यागत वागले होते. मात्र ते घरी आले त्यावेळेस माझ्या सासूबाई म्हटल्या, काय रे, काय म्हटला का तिला? मी म्हटलं कुठे काय म्हटले तेव्हा. अरे रुसली का तुझ्याशी ती, बोलत नाही आणि मला पण आज दिवसभर जरासुद्धा बोलले नाही. हे ऐकल्यानंतर मात्र हे माझ्याकडेच पाहत होते. मी किचनमध्ये असताना ते आले आणि म्हटले, अय काय झालं, एवढी का फुगलीस तू? अगं खरंच. त्यावेळेस मी मात्र त्यांचं जरासुद्धा ऐकत नव्हते. चपात्या झाल्या होत्या आणि चपात्याच मी शेकत होते. त्यांच्या नादात मला थोडासा तवा पण भाजला. त्यावेळेस लगेच त्यांनी हात माझ्या हातात घेतला आणि वेडूबाई जरा बघून स्वयंपाक करायचं ना असं ते मला लाडात येऊन म्हटले. मात्र जरासुद्धा माझ्यावर त्यांचा काहीच परिणाम झाला नाही. संध्याकाळी मात्र ते मला म्हटले की तुझी जर इच्छा असेल तर जा ना तू. मी कुठे काय म्हटलं, उगं रागात काल थोडंसं मी म्हटलं होतं. हे ऐकल्यानंतर मी खूप आनंदी झाले. म्हटलं खरंच म्हणताय की उगाच मला रुसवा घालवण्यासाठी? अगं नाही, खरंच मी बोलतोय. तुला जायचं असेल तर तू जा, पण लवकर माघारी येऊ लागेल. मी म्हटलं हो, लवकर येईन. माझा राग कुठल्या कुठे निघून गेला होता. ते म्हटले नाकाच्या शेंड्यावर तुझा राग असतो, दिवसभर तू बोलली नाही सकाळी पण मला, त्यामुळे ऑफिसमध्ये जरासुद्धा माझं लक्ष लागत नव्हतं. पण हे मात्र गावी गेल्यानंतर मला विसरून जायचं नाही. मी म्हटलं तुम्हाला कशाला मी विसरून. त्यावेळेस ते म्हटले की नाही, गावी गेल्यानंतर तुझे फोन यायचे बंद होतात, घरामध्येच एवढी गुंगून जाते माहेराच्या लोकांमध्ये की आपलं लग्न पण झाले, मी तुझा नवराही विसरूनच जाते.
हे बोलल्यानंतर मी म्हटलं, नाही हो. त्या दिवशी त्यांनी खूप प्रेम माझ्यावर केलं, मी पण त्यांच्यावर खूप प्रेम केलं. 2-3 दिवस गेल्यानंतर मी माझ्या मुलासोबत, सार्थकसोबत गावी निघाले होते. सासूबाई मला जाताना सगळं सांगत होत्या की मुलावर लक्ष ठेव, नाहीतर बसमध्ये जाशील विसरून त्याला. सासूबाईंचं त्यांच्या नातूवर खूप प्रेम होतं, तसं मला पण खूपच आपलेपणाने सून असल्यासारखं ते कधीच वागवलं नाही. जणू काही मी त्यांची एक लेकच असल्यासारखं ते मला जपायचे. मात्र सगळं झालं, बसमध्ये यांनी मला बसवलं आणि सकाळी लवकरच निघले होते. शहरातून 2-4 तास प्रवास करून मी गावी आले. मला नेण्यासाठी नेहा तिची स्कूटी घेऊन आली होती. त्यावेळेस ती मला म्हटली, काय गं, आधी सुरुवातीला नाही येणार म्हणून मागे लागलेली, मात्र आता कशी आली? अगं तुझ्या दाजींना खूपच पाणी लावायला लागतं. गोड बोलल्यानंतर आणि रुसल्यानंतर मला माहीत आहे ते लगेच मला परमिशन देतात. होय का, बरं चल. सार्थक मात्र मावशीला पाहून खूप आनंदी झाला होता. लगेच तिने बाजूची आईस्क्रीम घेऊन त्याला दिले. आता गावामध्येच उतरलो होतो, मात्र आईस्क्रीमच्या बाजूलाच एक तरुण थांबला होता. मला टक लावून तो पाहत होता. मी जास्त त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, मात्र नेहाने त्याला पाहिलं. आम्ही तिघीजणी घरी आलो होतो. घरी आल्यानंतर घरच्यांनी पण चांगलंच माझं पाणी दिलं आणि सगळ्यात आधी मी माझ्या आई कुठे दिसते पाहत होते. काय गं मम्मी कुठे म्हटल्यावर त्यावेळेस ती म्हटली की अगं ती तू येणार म्हणून सकाळपासून तिची तयारी चालू आहे, बघ किचनमध्ये काय करते. मी गेले तसे पाहून आनंदी झाले. किचनच्या बाहेरच मला वास येत होता खमंग. त्यावेळेस मी आत गेले, त्यावेळेस म्हटलं की बापरे, आज काय स्पेशल आहे का माझ्यासाठी? हो, तुझ्यासाठी स्पेशलच आहे. चपात्या तर झाल्या होत्या आणि चांगली भाजी पण झाली होती. तिच्या हातची कोणतीही भाजी मला खूप आवडायची. आणि म्हटलं बाबा, त्यावेळेस ते म्हटले की गेलेत गावामध्ये, आता काय लाडकी लेक येणार आहे म्हटल्यावर सकाळपासून मात्र त्यांचं पण चक्रावर चक्रा झाले, गावातून घरीन घरून गावात. मी म्हटलं हो का, थांब तुला जेवायला देते, असं त्यांनी मला म्हटले. मी म्हटलं की हो, भूक तर मला खूप लागली. तोपर्यंत सार्थक माझ्या असलेल्या शेजारच्या माझ्या मावस बहिणीच्या मुलासोबत खेळत बसला. त्याला म्हटलं की काही आल्यानंतर खेळायचंच खूप वेळ आहे. मावशीसोबत चांगलाच तो दंग झाला होता. मला जेवण वाढलं आणि मी पोटभर जेवण केलं. आज खूप दिवसानंतर एकदम निवांत हे नाही, त्यामुळे खूपच आनंद मिळतो, असं ते मला म्हटले.
मी म्हटलं, होय गं, हे आल्यानंतर कुठे जायला पण भेटत नाही. नेहा म्हटले, आपण गावात जाऊया. तोपर्यंत कैलास माझा बारका भाऊ आला आणि तायडे कधी आले म्हटलं. मी म्हटलं, अरे उशीर आले, तू कुठे गेलतास? गेलतो इकडेच फिरायला. मग काय, संध्याकाळच्या वेळी आम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी गावात गेलो होतो. अगदी गाव मोजक्याच अंतरावर होतं, त्यामुळे सगळे चालत गेलो होतो. आईस्क्रीम खाण्यासाठी त्या दुकानावर थांबलो. तिथे मात्र तरुण होता. तो तर माझ्या ओळखीचाच मला वाटत होता. मी नीट त्याला पाहिलं तर तो मात्र विजय होता. त्याचं आणि माझी खूप दिवसांपासून ओळख होती. तो मला टक लावून पाहत होता. मात्र त्याने मला बघताच नेहाला ते अजिबात आवडलं नाही. नेहा थोडीशी रागातच म्हटली की उरका, आपल्याला जायचंय, इथंच नाही थांबायचं. मी मात्र जास्त लक्ष दिलं नाही. तो मात्र टक लावून मला पाहत असताना हळूच गालात हसला. मी पण त्याला पाहून हसले. मात्र त्या दुकानातून बाहेर पडताना मी वळून एक दोनदा त्याला पाहिलं आणि तो पण मला पाहून हसू लागला. संध्याकाळी आम्ही अंगणात बसलो असताना त्याने जाताना मला बोलला आणि म्हटला, काय गं राणी, कधी आलीस? खूप दिवसातून दिसलीस. तो विजय होता. मी म्हटलं की हो, अरे आले आता 8-10 दिवस इथेच आहे. होय का, खरंच? त्यावेळेस तो म्हटला की काय ओळखलं नाही काय मगाशी? मी म्हटलं की तरी वाटलं तूच असणार विजय. तो म्हटला की हो, खूप दिवसातून दिसले बघ, आधी सारखीच आहे अशी रागीट. मी म्हटलं की नाही रे तसं, तुझं काय चाललंय, लग्न वगैरे केलं का? तो म्हटला कशाचं लग्न, लग्न वगैरे नाही केलं. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झाले आणि म्हटलं खरंच की उगीच काय म्हणतोय? अगं खरंच माझं लग्न नाही अजून झालं. मी म्हटलं की हो का, कधी करणार आहेस मग? करेन, अजून कोणी भेटले नाही, असं तो मला म्हटला. आणि मग काय, त्याच वेळेस नेहा दिसताच तो निघून गेला. काय गं, काय म्हणत होता तो नेहा, अशी मला म्हटली. मी म्हटलं काय नाही, कधी आली म्हणत होता. अगं बघ ना, विजयने अजूनसुद्धा लग्न नाही केलं. नेहाला आमच्यामधील काहीसुद्धा माहीत नव्हतं. त्यामुळे ती मला म्हटली की काय माहीत, पण सगळे म्हणतात खूप मोठा आशिक आहे, कुठल्या तरी मुलीच्या नादी लागला होता आणि तिने नकार दिला, तेव्हापासून लग्नाचा विषयच त्याने सोडून दिला. आता 30 वर्षाचा झाला तो. हे ऐकून मला खूपच वाईट वाटलं. मी संध्याकाळी जेवून माझ्या रूममध्ये गेले. मात्र माझ्या डोळ्यासमोर तोच येत होता. माझं त्याच्यावर आणि त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. मात्र घरच्यांसाठी मी इकडे लग्न केलं आणि आमचं नंतर काहीच झालं नाही. मात्र माझ्यासाठी त्याने अजून लग्न केलं नाही म्हटल्यावर मला खूपच वाईट वाटलं. त्या रात्री कितीतरी वेळा माझ्या डोळ्यासमोर तोच येऊ लागला. पुन्हा मला प्रेम होतंय की काय असंच मला होऊ लागलं होतं. मी त्याला विसरून खूप दिवस झाले होते, पण आज का मात्र त्याच्याशी माझी भेट झाली हे मात्र मला कधीच समजलं नाही.
त्याने माझा नंबर पण दिला. गावाच्या जत्रेत मात्र तो माझ्या मागे मागे असायचा. मला पण त्याला फोनवर बोलाय खूप बरं वाटायचं. घरच्यांना वाटायचं मी नवऱ्याशीच फोनवर बोलत असते. मात्र खूप वेळ मात्र विजयशी फोनवर बोलायचे. आमचं मात्र भेटणं होऊ शकलं नाही. अचानक आमचे हे म्हणजे माझा नवराच घरी आला आणि त्यामुळे खूप काही करायचं होतं ते राहूनच गेलं. मी मात्र खूपच वाईट वाटलं मला. शेवटी जत्रा झाली, सगळं झाल्यानंतर आम्ही शहरात आलो. आमचेही दिवसभर कामात असले की मी फोनवर बोलायचे. आता माझं आणि नवऱ्याचं पण जरासुद्धा पटत नाही. नेहमीच वाद होऊ लागला होता. तो मात्र सेपरेट रूम घेऊ आणि आपण राहू असा म्हणू लागला होता. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मी त्याच्याशी फोनवर बोलत होते. साधारणतः महिना झालं होतं. माझ्या नवऱ्याला पण काही गोष्टी समजू लागल्या होत्या. आमच्यामध्ये वाद होते. सासू मला समजवण्याचा प्रयत्न करायची, मात्र मी जणू काही काही गोष्टीमध्ये आंधळी झाले होते. शेवटी एक दिवशी त्याला मी भेटण्यासाठी गेले. मात्र समोर तो पाहून माझ्या डोळ्यात पण पाणी होते. आजपासून मी त्याच्यासोबत राहणार होते. घरी कोणालाच माहीत नव्हतं. मात्र त्याच वेळी माझ्या मनात 100 प्रश्न येऊन गेले. ज्या नवऱ्याने माझ्यासाठी एवढं केलं, माझ्या मुलासाठी आणि माझ्या आयुष्यासाठी तो रात्रंदिवस कष्ट घेत आहे, त्याला मी असा धोका देणं मला पण व्यवस्थित वाटत नव्हतं. मी जर अशी वागले तर माझं आयुष्य पुढं कसं होईल? मी एका व्यक्तीसाठी सगळ्यांना विसरू नाही शकत. मी नवऱ्यावर तर खूप प्रेम करते, मात्र इथपर्यंत मी कशी आले त्याचाच मी विचार करू लागले. आम्ही दोघं एकाच रूममध्ये होतो. तो माझ्या जवळ येऊ लागला त्यावेळेस मात्र माझं मन एक वेगळ्याच वाटेवर होतं. माझ्यातील स्वाभिमानात जागा झाला. आज जर मी माझं पाऊल वेगळ्या वाटेला टाकलं तर माझ्यामधला स्वाभिमान पण निघून जाईल. जो व्यक्ती माझ्यासाठी सगळं काही करतो, माझ्यावर एवढा प्रेम करतो, मी त्याला धोका देऊन इकडे आले. त्याच वेळेस मी त्याला अडवलं आणि म्हटलं की विजय, तू माझ्यासाठी खूप वर्षे राहिलास. काही गोष्टी आपल्यामध्ये झाल्या असतील ह्याच्या आधी, पण तूच सांग, मी हे करणं योग्य आहे का? तुझं अजून लग्न झालं नाही, मला एक कुटुंब आहे आणि मी जर तुझ्यासोबत अशा काही गोष्टी केल्या तर आपल्या दोघांचं आयुष्य वेगळं होईल. तुझं पण कुटुंब आहे, तुझ्या पण घरच्यांच्या तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. तू माझ्यासाठी खूप वर्ष घालवली. मला काही गोष्टी तुला आधीच बोलायच्या होत्या, मात्र मी बोलू शकले नाही. मात्र माझा 5-6 वर्षाचा मुलगा आहे, मला नवरा आहे, माझे आईवडील पण मला खूपच सन्मानाने माझ्याकडे पाहतात.
मला हे वागणं खूपच वेगळं आणि निराळं वाटतंय. तूच विचार कर. मात्र तो काही करण्याआधी, माझ्या जवळ येण्याआधी तो थांबला. क्षणात विचार केला आणि तो म्हटला की तू म्हणतेस ते बरोबर आहे. मी ह्या क्षणासाठी विसरून गेलो होतो की तू एक लग्न झालेली आहेस. तुला एक वेगळं आयुष्य आहे. प्रेमात आपण खूपच आकंठ बुडालो आणि सगळं काही विसरून गेलो. प्रेम नाही तर जगू शकत नाही हे मात्र खूप चुकीचं आहे. जर समोरच्याविषयी चांगले विचार ठेवले आणि मनात चांगले आचार ठेवले तर सगळं काही करू शकतो माणूस. मी इतक्या दिवस ह्याच गोष्टीसाठी तुटत राहिलो की तू माझीच आहेस आणि तू एक दिवशी तर मला भेटणार. मात्र तू मला भेटलीस, पण तुझं मन मला भेटू शकत नाही. आधीचं प्रेम मात्र पुन्हा भेटू शकलं नाही. आपण प्रेम खूपच प्रामाणिकपणे केलं होतं. मात्र हे मला कळून चुकलं की मी शरीरानं आता जवळ आलोय, मात्र तुझं आता मन मी स्वतःकडे घेऊ शकत नाही. हे म्हणताच त्याच्या पण डोळ्यामध्ये पाणी होतं आणि माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी होतं. त्यावेळेस तो मला म्हटला की तुझं शेवटचा निर्णय काय? मी म्हटलं की मी तुझ्यासोबत शरीराने तर राहील, मात्र मन माझं घराकडेच वळेल. हे ऐकल्यानंतर तो पाठीमागे सरला आणि म्हटला की चल मी तुला घरी घालून येतो. मी म्हटलं की नको, तुला ह्या अवस्थेत सोडून जाणं मला तर योग्य वाटत नाही. त्यावेळेस तो हसला आणि म्हटला, अगं वेडे, तू तर माझ्या मनातील तुझ्याविषयी वेगळेच अजूनच उंची वाढवली प्रेमाची. आधीपासूनच मी तुला खूपच सन्मान द्यायचो, मात्र अजून माझ्या मनात तुझ्याविषयी वेगळी जागा निर्माण झाली. तुझ्यात आणि माझ्यात काही नाही झालं तरी चालेल, पण आज जे झालं ते आधीच व्हायला पाहिजे होतं, असं तो मला म्हटला. मी किती स्वार्थी झालो होतो. तुला मिळवण्यासाठी मी किती जणांचं आयुष्य बर्बाद करत होतो. पण नाही, आता मला कळून चुकले की तू तुझ्या घरच्या लोकांवर खूप प्रेम कर. किती नशीबवान आहे तुझा नवरा, तुझ्यासारखी बायको त्याला भेटली. हे ऐकल्यानंतर माझ्या पण डोळ्यात पाणी होतं. मी म्हटलं की माझी मी जाईन एकटी. तो म्हटला की हो, अजून पण वेळ गेलेली नाही. मात्र तशीच मी घरी आले. माझ्या सासूबाई माझी वाट पाहत होत्या. त्या खूप काळजीत होत्या. मी घरी आले होते तेव्हा संध्याकाळी 7 वाजले होते. माझा नवरा खूपच टेन्शनमध्ये होता. गेली कितीतरी वेळ मला फोन करत होता. मी त्याचा एकसुद्धा फोन रिसीव्ह केला नव्हता. माझा मुलगा मम्मी मम्मी म्हणत माझ्या जवळ आला आणि मी जवळ घेऊन त्याच्या गालावर सगळीकडे माझ्या ओठाने अगदी पप्पी घेतली आणि बाळा तू जेवलास का विचारलं. तो म्हटला की हो, आजीने मला जेवण दिलं.
क्षणात मी कुठेच थांबले नाही. माझ्या रूममध्ये गेले. माझा नवरा डोक्याला हात लावून विचार करत बसला होता. मला रडूच कोसळलं. मी त्याच्याजवळ गेले आणि क्षणात मी त्यांना मिठीतच धरलं आणि मला माफ करा, मी वाट चुकत होते. त्यावेळेस तो मला म्हटला की आता तरी तू वेगळ्या वाटेवर आहेस का? नाही, मी मात्र तुमच्यासोबत कायम आयुष्यभर राहण्याच्या तयारीत आहे. मला काही प्रेमात मी खूप आंधळी झाले होते, मात्र काही अनर्थ घडण्याआधी मला मात्र तुमच्या प्रेमाची जागा समजली. नवऱ्याने पण मला मिठीत घेतलं आणि त्याच्या पण डोळ्यात अश्रू होते. माझ्या नवऱ्याचा माझ्यावर खूप विश्वास होता हे मला कळून चुकलं होतं. त्याने मला पूर्णपणे माफ केलं आणि पुन्हा स्वीकारलं होतं. पुन्हा माझं आयुष्य चांगलं झालं. त्या दिवशी जर मी माझी वाट विसरले असते तर आयुष्यभर मी मात्र माझ्याच नजरेत आणि माझ्याच मनात मरले असते. मात्र आज माझ्या ह्या संसाराला खूप दिवस होऊन गेले. एक वर्ष झालं ह्या गोष्टीला, मात्र आजपर्यंत मी खूप सुखात राहिले. नंतर मला समजलं की विजयनं पण लग्न केलं आहे. ह्या गोष्टीला वर्ष झालं आणि विजय पण आपल्या सुखी आयुष्यात खूपच सुखाने जगत आहे. तर कशी वाटली तुम्हाला कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब.